Audio Jungle. Audio Jungle.
सद्गुरू मठामध्ये दत्त मंदिरामध्ये महाराजांची, काका महाराजांची बऱ्याच दिवसापासूनची
माझं नाव मध्ये घेऊ नका. हम्म. समजून सांगा शिंदे.
मला काय सूचना होती की भाऊ काही करा आणि मंदिराला एकदा तुम्ही येऊन जावा. एवढा मोठा जवळपास सहा कोटी अडुसष्ट लाखाचा रस्ता तुम्ही मंजूर केला आहे. परत गावामध्ये पण तीर्थक्षेत्राला निधी दिलेला आहे आणि त्यामुळे आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो सुरुवातीला, कारण आपण सगळेजण एक आपल्या संस्कृतीमध्ये वाढणारी सगळी मंडळी आहेत. आपल्या ज्येष्ठ मंडळीला, संप्रदायामधल्या आपल्या गुरूंना सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये चांगली सुरुवात करत असतो. आणि आजही दत्त मंदिरामध्ये त्या ठिकाणी आपण सर्वांनीच, मीही सगळेजण बरेच जण आले असतील, आपण दर्शन घेऊन त्या ठिकाणी आपल्या जीवनाची चांगली सुरुवात करावी अशी सुरुवातीला या ठिकाणी प्रार्थना करतो. खऱ्या अर्थानं आता आपण पोटतिडकीने या ठिकाणी बोलला, खरं आहे, तुला बोलता येते बाबा, पण मला बोलता येत. विषय असा आहे की तुम्ही कुणीही काळजी करू नका की तुम्हाला सगळ्याला वाटत असेल की भाऊच्या काय निवडणुकीमध्ये अडचणी आल्या असेल किंवा काय. आणि मी एक हाडाचा तळमळीचा कार्यकर्ता, तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे की मी जवळपास अं, मला सरला माहित असेल, आपल्या तरुण भागवतराला पण जी ज्येष्ठ मंडळी बापूला माहित असेल, केशव बापूला माहित आहे, पण तरुण पिढीला बऱ्यापैकी माहित नाही तो जुना संघर्ष. तसं पाहायला गेलं तर पंच्याऐंशी साली मी बाबूराव आप्पा उभारले होते, त्यांची पोस्टर चिटकवली होती. नव्वदला मी किसन आबाच्या अनाउन्सिंग करत होतो. पंच्याण्णवला प्रभाताच्या वेळेस तर तुटून पडलो होतो. आणि सगळ्या निवडणुका मला माहित आहेत, जे पराजय, त्याच्यामुळे मला कधी काय वाटत नाही. मी दुसऱ्या दिवशी सकाळी सव्वा नऊ वाजता ऑफिसवर थांबलेलो होतो, निकाल लागला की दुसऱ्या दिवशी सव्वा नऊला होतो. त्यामुळं माझं कार्यकर्ता पण जे आहे ती कधी जाणार नाही किंवा कधी हे नाही, आणि मी कधी रुसणारा फुगणार नाही. फक्त थोडं म्हणजे माझ्या पराभवामुळे मला वाईट वाटलं असेल मित्रांनो, कधी तुम्ही डोक्यात पण आणणार आहोत सगळीजण. मला फक्त एवढंच माझ्या मनापासून वेदना झाली की आपल्या तालुक्याचं मोठं नुकसान थोडं झालंय असा एक मला भास झाला. तरी सुद्धा माझे प्रामाणिकपणाने प्रयत्न राहणार आहेत की हे नुकसान होणार नाही किंवा होऊ नये या दृष्टिकोनातून आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. कारण योगायोगानं देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि आपल्या इकडं दुर्दैवानं थोडं काय अडचणी झाल्या किंवा काय आता आबा म्हणतोय तसं सगळा माझ्या पण डोक्यात होतं की गावागावामधले तंटे मिटावे. आता मला माहित नव्हतं की माझ्या एवढा अंगलट येतोय म्हणून.
आता गौडगावचाच विषय नाही, देवगावचा तर इथं तर काय मारामाऱ्या झाल्या नव्हत्या, इथं फक्त बोला चालली नाही फक्त तुमची सगळ्यांची. आणि तिकडं त्या देवगावला तर तीन चार मर्डर झाले तर सात आठ दहा तीनशे सात आहेत, इतक्या केसेस आहेत. तिथं सुद्धा मी दोन गट एकत्र केले, ज्यांच्याकडनं मर्डर झाला होता त्यांच्या ह्याच्यातला सरपंच गेला, ज्याच्या घरातलं मयत झालं होतं त्यातला उपसरपंच केला आणि मिटवा मिटवी केली. ती सुद्धा गाव मला ऐंशी मतांना मायनस गेलं, सगळे गट एकत्र करून. म्हणजे नेमकं माझ्याच लक्षात आलं नाही की आपण म्हणजे जी काय सगळ्याची मन जुळवण्याचा प्रयत्न करतोय की माझी एक भावना प्रामाणिक होती. मी खरं सांगतो, माझा कुठलाही त्याच्यामध्ये स्वार्थ किंवा वाईट हेतू नव्हता की प्रत्येक गावामध्ये शांतता असावी. जी सारखं चाललंय ना, आता कुणीही तर म्हणा बाहेर लय टाईट मारते सगळेजण बरं का आपले, पण घरात गेलं लेकरं बघितली प्रत्येकाच्या पोटात किती गोळा उठतं ते आपलं आपण ठरवा. उत्पन्न घटलंय, पोरांची लग्न नाही, व्यसनाधींचं प्रमाण वाढलंय. सगळेजण बघा घरात गेलं की नवरा बायको लेकरं बघितली की सगळ्यांना टेन्शन येतंय. आणि मी काय लय मोठा माणूस नाही, मी एक भगवंताचा भक्त आहे प्रमाणे. माझी एक भावना होती आणि ती राहणार आणखीन कायमची की भाग आपला बागायत जरा केला भरपूर, ही जरा समस्या लय काय ना शंभर टक्के सुटणार नाही, देवाला पण सुटलेली नाही, मी तर माणूस आहे, पण किमान खारीचा वाटा म्हणून काही ना काही माझ्याकडनं बागायत झाला. आता गौडगाव सारख्या ठिकाणी आपण साठवण तलाव दिले किंवा संगमनेरचा असेल, मालेगावचा असेल, ह्या भागामध्ये मी टार्गेट जी करत होतो ना त्याचं कारणच आहे की ह्या भागाला पाण्याचा स्रोत नाहीये. आणि आता बघा तुम्ही पाऊस जर नसता पडला तर सोयाबीनचा कार्यक्रमच होता. म्हणजे सगळं आपलं पावसावरती अवलंबून आहे. आणि ह्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला आणखीन पण मी सांगतो की आता जे आपण काम केलं एवढे दिवस त्याच्यात पन्नास हजार एकर भिजते आपलं. वरवाड्याचे किटवेर जेवढे साठवण तलाव केले आता आपण सदोतीस मंजूर केले, तीस बत्तीस जवळपास झालेत आता. परत उपसा सिंचन हे सगळ्यात म्हणलं तर पन्नास हजार एकर आपल्या आता तावडीच्या पण तळ्यात पाणी महिन्या दीड महिन्यात पडतंय. उशीर झाला त्याला थोडं, म्हणजे दोन चार महिने, पण तिथं पण पाणी पडतंय. आणि ह्याच्यातनं पन्नास हजार एकर जमीन भिजते. आता ह्या पंचवार्षिक मध्ये माझं टार्गेट होतं, मी भाषणामध्ये पण सांगायचं की ह्याच्यात पन्नास हजार आणि आणखीन पुढं पन्नास हजार असं टोटल दीड लाख एकर जमीन मला बागायत करायची होती. तुम्ही सांगा आता एखाद्या गावात आपण शेतकरी आहेत सगळे, तुम्ही पण आहेत मी पण आहे, माडाराची किंमत गौडगावला किती आहे? पाच लाख रुपये, सहा लाख रुपये, बरोबर आहे. आता ती जर बारा महिने बागायत झाली साठवण तलावाच्या पाण्यामुळं पंधरा वीस लाख रुपये एकर होणार आहे का नाही? तर प्रत्येक घरटी पाच एकर जमीन असेल तर पंच्याहत्तर लाख रुपयाचा फायदा, आणि दहा एकर जमीन असेल तर दीड कोटी रुपयाचं मूल्य त्या जमिनीचं वाढत होतं. सगळ्याचं काय मत आलं, बहुनी दहा गावा कामं ग्रामपंचायतला दिलेत, दहा कॉन्ट्रॅक्टरला दिली, बाकीचे पंधरा जण म्हणली घ्या मग दहा जणांकडनं तुम्ही काय घ्यायचं, आम्ही पंधरा जण तुमचा कार्यक्रमच करतो. आणि कसं आहे, मी कामं जी या ठिकाणी दिली पोरांना, आता सगळ्यात तो बाहेर, आणि हिशोब कसा केला, चार हजार कोटी गुणिले पाच, राजभाऊला दोनशे कोटी मिळाले. कुणी बाबा मला काय तुम्ही तुमचं जेवायला तर आलो बरं बाबा शेवटी, मला कोणी कोणी दहा रुपये दिले सांगा बरं. मग मी कुणाकडनं सर, कुणाकडनं नाही का बघा बरं. हा कुणी पण म्हणा सूर्य तुम्ही तर बरेच काय दिलंय का मला? होय सर, कोणी काय दिलंय का काय? अरे मी असा माणूस की सगळ्यांनी माझी भावना होती की लय दिवस झालं झाकले ती बिचारी फाटकी तुटकी पोरं माझ्यासाठी, कोण रोजगार हमीवर काम करत होतं, कोण काय करत होतं, झटत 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 गावाचे कारभारी झाले. कुठंतरी एखादं दुसरे एकर त्याचं राजकारण करताना गेलं, कुठंतरी माझ्याकडनं फुल ना फुलाची पाकळी मदत व्हावी म्हणून मी. आणि जी पोरं आता इथं दहा पाच जण आहेत आणि ती बार्शीला जाणार येणार, त्याचा तिकिटाचा खर्च, यायचं जायचं, इष्टी, चहा पाणी, वर्षभराचं म्हणलं तर त्याचं काय पाच पन्नास हजार लाख रुपये. आज त्याला जर एखाद्या कामात दहा पाच लाखाच्या लाख रुपये मिळालं, काय बिघडलं बरं? त्याच्यावर उगाच चिडतोय गाव, मला काय लक्षातच येत नाही. खरंच पुढं पुढं जी करते ती दहा पाच जण, त्यांनी एखादं काम केलं तर खरंच कोणी दोष त्याला देऊ नका, चिडू नका. त्यांनी मग जायचं यायचं कसं त्या गावाला, घरदार सोडून
आणि ती म्हणणारी बी घेत नाही ती भाऊ, ती म्हणते ती का ती बी काम घेत नाही ती, आणि दुसऱ्याला बी करू देत नाही.
नाही नाही घरदार एक तर बिल निघत नाही, ते किती अडचण येते काय ते.
काय करायचं?
बरं दिली मी कामं दिली. आणि दुसरी गोष्ट काय झाली, परत आमची बदनामी काय केली, एक तर म्हणजे राजभाऊला काय मिळलं का. दुसरी गोष्ट आमच्या नानाची, नानाचीच खडी ना, आणखी नानाची वीस पंचवीस कोटीची बिल यायची, बिल निघ नाही ते आणखीन बघताय तुम्ही सगळे. उदार का देत होता नाना की बाबा त्या पोराने काम कुणाला देऊ नये, आपलं त्या पोराला कोणी बाजारात स्टील घेऊन दिलं, सिमेंट घेऊन दिलं, पण त्या पोराला काहीतरी चार पैसे वगैरे विनाकारण सगळी बदनामी बदनामी. इतकं जर मला तर आश्चर्यच वाटलं. परत मला नवं वाटलं बार्शीमध्ये काय एक चूक नसताना म्हणजे धोपाड्या पडल्यात, मला लक्ष खरंच म्हणजे आश्चर्याचा धक्का बसण्यासारखा विषय झाला. कुठली म्हणजे चूक म्हणजे आमच्या कुटुंबाची झाली आणि माझी झाली, मला कळलंच नाही. हा एवढंच की मिटवा मिटवी करण्यामध्ये एक भाग घेतला मी. आता पप्पा असतील सर, सगळ्या मला वाटलं की बा सगळी जरा सगळी व्यवस्थितपणा राहिली, काय आपले मत असू दे कोणाची काय असेल, परंतु एकामेकाचे सगळ्यांचं बोलणं चालणं असावं, कोणी कोणावर दात धरू नये, द्वेष निर्माण होणे. आणि या भांडणामध्येच आपल्या बांधासाठी एक ऐकलेली माणसं आहेत आपण. आणि ही मला भावना माझ्यामध्ये निर्माण झाली की आपली सगळ्या लोकांची भांडणं मिटावी, कुणाचा वाद नसावा, काय नसावा. ह्याची रिॲक्शनच उमटली, मला ती फायदा व्हायचा जाऊन पोटात झाला. आणि काही लोकांना आता नगरसेवक काय काय जणांनी एक एकर इकलन बंगला बांधला, म्हणले नगरसेवकाला लय पैसे मिळतात. ही अशी जी एक मानसिकता काही लोकांनी केली ना, आणि खरंच त्या लोकांना काय करायचं नव्हतं. मी विरोधकावर टीका करण्याचा विषय नाही, पण त्या लोकांनी आयुष्यात पण त्यांच्याकडे एवढ्या मोठ्या ताकदीच्या सत्ता आल्या होत्या, पण काहीच केलं नाही.
तसेच काही सूचनांचे काही फलक लावलेले आहेत. आणि थोडंसं समोर गेल्यानंतर बाहेर बघू शकता
आता मी लहानपणापासून बघतो, झाला काही रस्ता आता ठीक आहे थोडं खराब झाला म्हणून मला पण फोन आला होता तुमची पत्रकार, मी लगेच ताबडतोब सगळ्या अधिकाऱ्याचा ताना घालला होता, त्या कॉन्ट्रॅक्टरला पण झाप झाप झापलं.
कोरीव कामा कोरीव कामामध्ये भव्य दिव्य असं प्रवेशद्वार केलेलं आहे.
आणि आता सुद्धा मी तुमची आले आले तुम्ही कोणी बोलले नाही, मी चौकशी केली, मी सगळ्यांना सांगितलं की लक्ष ठेवा, कुठं काय वाटलं तर मला सांगा आणखीन पण मी ते काम एकदम, कारण ही जर काम खराब झालं आता तर ह्याला दुरुस्ती नीट होत नाही, त्या डांबरीला पॅच रिपेअर तर होत होतं,
त्या ठिकाणचे नक्षीकाम तुम्ही पाहू शकता. हे भरपूर आणि खूप जुनं असल्यामुळे त्याची जीर्णता होत चाललेली आहे. पायऱ्या आणि पुढे गेल्यानंतर भव्य दिव्य असणारे असे खांब दगडी कामाचे कोरीव काम केलेले
हम्म.
पण ही कॉन्क्रीटचा रस्ता आहे, ह्याला जर कुठं खड्डे बिड्डे पडायला लागले काय व्हायला लागलं तर ही रस्ता नीट दुरुस्त होत नाही परत.
आहे, तुम्ही बघू शकता.
त्याच्यामुळे तुमच्या हा त्याला त्रास पण होऊन देऊ नका विनाकारण, आणि काम पण चांगल्या पद्धतीने तुमच्या नजरेत करून घ्या, कारण हे काम वीस पंचवीस वर्ष टिकणं गरजेचं आहे.
देण्या म्हटल्यानंतर अप्रतिम असं काम त्यांचं कोरीव केलेलं असतं,
त्याच्यानंतर वीस वर्षानंतर आणखीन काय निधी लागला तर बघता येईल, पुढच्या पुढे ती सरकार करेल, कोण असेल ती करेल, पण किमान वीस वर्ष या रस्त्याला काय होणार नाही एवढी काळजी तुम्ही पण घ्या.
त्याला कुठलीच तोड नाही. बघू शकता हे अप्रतिम असे खांब आणि कोरीव काम
कुठं काय वाटलं तर मला सांगा, माझं मी तिथं लक्ष द्यायला तयार आहे.
आणि समोरच मंदिर आणि मंदिराच्या चारी बाजूनी भला मोठा डोंगर तुम्ही पाहू शकता.
मी कुठंच काम मागं सुद्धा म्हणलो होतो की कुठं जरी कामात फॉल्ट वाटला तर मला व्हॉट्सअपवर मी लगेच ताबडतोब तुमचा मला नुसता फोन, तुम्ही फोन केला तर मी काळजी घेतली होती.
तुम्ही अधिकारी पाठवलं होते भाऊ पण कामावर? हां, केलं केलं.
आणि अशा रीतीनं या भागामध्ये साठवण तलावाचे विषय काय, कुणी काळजी करू नका.
आणि या ठिकाणी आल्यानंतर प्रसन्न असं वाटतं, कारण हे ठिकाण असं निसर्गरम्य असतं की आपण त्याच्यासह आपण त्याचं कौतुक कुठल्याही शब्दात करू शकत नाही.
आबा म्हणला तसं मला काय आता जरी मी आग्रह धरला साहेबाला काय, किंवा नुसतं मी त्यांच्यातच चर्चा चालू आहे, राजूभाऊला ऍडजस्ट करायचं, राजूभाऊ, मी जो माझ्या फोनमध्ये मेसेज आहे त्यांना टाकलेला, मला कुठलं पद आणि कुठल्या कामाची गरज नाही, तुमची तुम्हीच नीट राहा माझ्या फोनमध्ये त्यांना.
तुम्ही पाहू शकता हा आतला भाग आहे आणि या आतमध्ये भव्य अशी गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी आहे. समोर जे पिवळं गेट दिसत आहे त्या ठिकाणी गौतम बुद्धांची भव्य अशी मूर्ती आहे.
आणि मीच माझ्या अंगावरती जबाबदारी आताच घ्यायला तयार नाही, कारण थोडं कसं असतंय की आता एकदा जनतेनं थोडं काय माझ्याबद्दलचा राग असेल किंवा माझ्याबद्दल पण थोडं कुठं चुकलं असं कुणाला वाटलं असेल, ठीक आहे, त्यांच्या डोक्यातली शांतता झाली असेल.
त्या ठिकाणी लॉक असते, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण मूर्ती अशी अप्रतिम मूर्ती आहे. या मूर्तीची रोज पूजा अर्चना केली जाते.
आता जाऊ दे, एकदा राजभाऊला एक टोला दिला, आता परत सगळ्याला वाटत असतं की यायला आपण आपल्याकडनं काहीतरी घटना चुकीची घडलेली आहे.
आणि या ठिकाणचे खांब सुद्धा बघा एका रेषेत आहेत,
खरंच मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी प्रामाणिकपणाने सांगतो की कुठलीही चूक फक्त जरा राग येतो मला थोडं, माझं ऐकलं नाही की तेवढा एक वीक पॉईंट असेल माझा, ती पण मन मोठं करून मी बोलतो.
कुठलाही खांब मागं पुढे नाहीये. आणि अप्रतिम असं कोरीव काम धाराशिवमध्ये सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी भव्य अशी मूर्ती दाखवणार आहे, मूर्ती सुद्धा तुम्ही पाहून घ्यावी.
मनात पोटात तसला वाईट विचार किंवा कुणाबद्दल कपट किंवा माझ्या मनात जर कपट असलं तर दोन गट भिडवायला मला काय लागतंय?
पहा ही मूर्ती पहा, या ठिकाणी देवार आलेला आहे.
राजकारणच करायचं म्हणल्यावर काय दुनियाचं मग ती काय त्याला काय सांगावं लागतं.
ती मूर्ती त्या लॉकच्या आतमध्ये आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
पण माझी भावना सगळ्यांनी व्यवस्थित आणि कुणी ऐकलं नाही की थोडं तडतड तडतड एवढं एवढा जर मी पॉईंट मला सोडला तर मला वाटत ना माझी काय चूक असेल.
गौतम बुद्ध पुढे आहेत, पाठीमागे तुम्ही बघू शकता असे नागाचे फळे आहेत आणि अप्रतिम अशी मूर्ती तुम्ही पाहू शकता.
कुठलं तुम्हाला कुठं दिसलं का कुठं हॉटेलमध्ये? आता तू सांगितलं मला, मी घरनं चपात्या नेतो आणि तिथं आमदार निवास मधली
आलाच तर या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि अप्रतिम गौतम बुद्धांचे दर्शन आवर्जून घ्या.
आम्हाला दुपारी सांगितलं.
बेसन घेतो, तिथं डाळ फ्राय घेतो आणि खातो.
व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा.
मी पाच हजार रुपये भाड्याच्या हॉटेलमध्ये राहतो.
प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
आमदार निवास आम्हाला मिळाला नाही. आता माझ्यापेक्षा लय कोण कोण आहेत लाख रुपयाच्या हॉटेलमध्ये राहतात, पण पाच मला कुठला गर्व नाही, काय नाही, भगवंताने भरभरून दिलेला आहे त्याच्याबद्दल पण काय, पण त्याचा अहंकार पण नाही, मस्ती पण नाही. आपलं आपलं सर्वसामान्यसारखं जीवन जगण्याची मला एक सवय आहे आणि मी त्या पद्धतीनं भविष्यामध्ये पण जीवन जगणार आहे. फक्त या ठिकाणी झालं असं की इतकी प्रचाराला अपप्रचाराला आपली टीम बळी पडली. सगळ्यात महत्वाचं की आपला कार्यकर्ता जी पहिल्या फळीतला आहे ना, मग राहुल आता तू पण असं इथं किती वेळ गेला माझा गौडगावमध्ये, तुमचे जी काय समज तुमचे सगळ्यांचे जे आहेत ना, सगळ्यांचे जे होते ना, माझ्या परत डोक्यात धोंडा घालाय का मला काय वाटणार नाही. परंतु इतकं आपलं आपण आता हे असा काळ जे आहे ना योगायोग की सुवर्ण काळ जो असतो ना, तिकडं मुख्यमंत्री, तिकडं पंतप्रधान, इथं आपला आमदार. आता मी माझं हे सांगत नाही, पालकमंत्री सुद्धा रिक्त झालं ती, नाहीतर तिथं सुद्धा हा काय होत होतं तुम्हाला सगळ्यालाच माहित. आणि इतकं गेल्या वेळेस चार हजार कोटी, ह्यावेळेस आठ हजार कोटीचं. आणि असं नाही की निधी येणार ना अशातला भाग नाही, पण मला पण कसं होतंय गेल्यानंतर आपला एकतर पराभव झालेला असतो आणि विनाकारण आपण पण जाऊन काहीतरी तिथं कुरकुर कुरकुर करणं वगैरे ती थोडं मनाला आपल्या वेदना होत असते, जायला आपला अपमान होतोय का, एखाद्या आपल्याला कोण नाही म्हणते का. पहिलं कधीच कोण नाही म्हणलं नाही कशाला, मी कागद ठेवून त्याच्यावर आता आपण असतो माझी, आणि एखाद्या वेळेस जर असं बाजूला ठेवला किंवा कुठं त्यांच्या बघण्यात बोलण्यात जर फरक दिसला तर ते आपल्या मनाला लय मोठी गोष्ट लागणार आहे. माझं मुंबईत जायचं बंद व्हायचं, मला जर तसं कधी झालं, मी एकदम हळवा माणूस, मला तसं जर काय घटना माझ्या बाबतीत घडली तर मी आपली शेती भली मी भले किंवा आपला उद्योग भलं ह्या विचारसरणीतला आहे. त्याच्यामुळं मी पण शिस्तीत घ्यायला लागलोय. भविष्य काळामध्ये आपल्या काय तालुक्याचं जे काय आता आठ महिने झालं आपल्याला काही पैसे आलेले नाहीत किंवा अडचणी निर्माण झालेल्या आहेत, पाठपुरावा कमी पडतंय. आता मध्ये मध्ये जर करायला गेलो असतो अधिकाऱ्याच्या बैठका बिठका त्यांनी टीका केली असती, बघा मला कामच करून देत नाही. आता आणखीन काय दोन चार महिने जाऊ द्या, काय काय करायचं काय काय नाही. आणि मी स्पीड मधला माणूस आहे, त्याच्यामुळे काय काळजी कुणी करू नका. काय सहा बॉल मध्ये आपण छत्तीस रन पण काढू, काय काळजी करायचं काय कारण नाही. थोडा जरी आपलं काय नुकसान आता वाटतंय सगळ्याला की तालुक्याचं नुकसान होतंय, नंतर दहा वर्ष मागे गेला, पंधरा वर्ष मागे गेला, ही सगळी चर्चा माझ्या कानावरती येते. आणि आपल्या सगळ्याच मित्रांना सांगतो मी, सगळे समाज आपल्या बरोबर आहेत, पण माझी हात जोडून मी मराठा समाज बांधवाला विनंती करतो, सगळ्यात जास्त जमीन बांधवांनो मराठा समाजाच्या तालुक्यात पासष्ट ते सत्तर टक्क्याच्या पुढे जमीन मराठा समाजाची आहे. नीट आणखीन पण सगळेजण अभ्यास करा, जर जमिनी भिजल्या तरच आपल्याला भविष्य. मी त्यावेळेस पण म्हणलोय, आज पण म्हणतो, उद्या पण म्हणतो, इथं साक्षात ब्रह्मदेव जरी आले, ब्रह्मा विष्णू महेश जरी पृथ्वी तलावरती आले तरी सगळ्याच्या घरात नोकरी ही मिळणं शक्य नाही. कुणी काही म्हणा, मला काय नाव ठेवा काय ठेवा, आपली पाचशे घरामध्ये चार पाच दहा घरामध्ये नोकऱ्या लागू शकतात सरकारी. चारशे नव्वद घराला आपले आपले व्यवसाय किंवा छोटा मोठा उद्योग किंवा आपला परंपरागत शेतीचा व्यवसाय आणि त्या शेतीच्या व्यवसायातनंच उत्पन्न तयार करणं हे आपल्या पाचवीला पुजलेलं आहे. आपल्या बापदादापासून आजोबा पंजोबापासून जी काय नोकरी आणि उद्योगातनं काय प्राप्ती होणार आहे हा आपला बोनस समजा. मी प्रामाणिकपणाने सांगतो की खरं बोललं की थोडं म्हणतात राजभाऊ मग चुकीचं सांगू का मी, प्रत्येकाला पाच पाच लाख विमा मिळणार आहे, मी मिळवून देतो, चला मोर्चाला असं म्हणू का? मी चुकीचं पण सांगू शकत नाही, मी खरं बोलतो. त्याच्यामुळं या नोकऱ्या बिकऱ्या मराठा समाजाची जी सगळ्याला आशा असते की माझ्या घरात माझा पोरगा नोकरी लागावा, परंतु जागा असतात एक पाच दहा जागा असतात, शंभर जण मागणी करतात, किती जणाला सरकार तरी किती जणाला देणार. आणि त्याच्यातलं सगळ्यात मोठं नैराश्य आपल्या तरुण पिढीच्या मनामध्ये, तरुण पिढी आज आपण सगळेजण बघतो की कुठं थांबायला लागली, काय करायला लागली, सगळ्यालाच माहिती. काय कुणी लपवण्याचा विषय नाही, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये माहिती आहे की काय चाललंय काय नाही, कोण कुठं जातंय, कोण कुठं बसतंय, कोण कसं चुकीच्या पद्धतीने हे करायला लागलंय. त्यामुळं आपण आपलं क्षेत्र जोपर्यंत या परिसरातलं बागायत होत नाही किंवा एम I D सीच्या माध्यमातून उद्योगाला चालना मिळत नाही तोपर्यंत आपल्यातलं स्थलांतर थांबणं कठीण आहे आणि आपलं आर्थिक उत्पन्न फार कठीण. आता मी त्या दिवशी सुद्धा काळेगावला तुम्ही हे सांगितलं की जोपर्यंत आपलं आर्थिक उत्पन्न वाढत नाही किंवा एखादा आपलाच नातेवाईक किंवा आपला शेतकरी बांधव त्या पोराचं कर्तृत्व काम बघत नाही, त्या घराण्याची उत्पन्नाचे स्रोत काय आहे हे बघत नाही, तोपर्यंत सोयरीक होणारच नाही. कशी होणार आहे सांगा? आता मला पण मुलगी आहे, मी कशी चुकीच्या पोराला देणार आहे? देईल का मी? ती पोरग काहीच त्याला काम उत्पन्न काहीच काढू शकत नाही, मी कसं देणार आहे? सगळेजण प्रत्येक जण आपल्या लेकरा बाळाचा विचार करणार नाही, आपली आपलीच आहेत ना. शेतकरी शेतकऱ्याच्या घरात सोयरीक होती ना, दुसरी कोणाची होती का? आता तुम्हीच बघता काय चाललंय, कशा सोयरिका व्हायला लागल्यात कर्नाटकल्या, काय घटना घडायला लागल्यात. आणि ह्याला ह्याला सगळ्यात मोठं मी बोलतो मोठं, कारण माझ्या ताकदीपेक्षा सुद्धा मी मोठा घास घ्यायचा प्रयत्न पाठीमागं पण केलेला ना, आणखीन पण भविष्यात करत. इतकी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. इतकं एखाद्या तालुक्याला वळणामध्ये आणणं किंवा त्याचं आर्थिक उत्पन्न वाढवणं जोकच नाही. तुम्हाला मी खरंच देवा शपथ सांगतो, भगवंत शपथ, त्याला इतकं रात्रंदिवस मेहनत करावं लागते ना की सगळ्याला दिसत नाही ती मेहनत. मी माझं नरड सुद्धा नव्वद टक्के आवाज गेला होता माझा, नव्वद. मला मुळ्याचा त्रास झाला त्या गाडीत प्रवास करू करू, म्हणजे माया मला दोन तीन दुखणी कधी आयुष्यात मला शुगर नाही, बीपी नाही, <clears throat> मी सुद्धा घायगुतीला आलतो, इतकं थकायचो मी काम करून. रातोरात गाडीतनं जायचं, <clears throat> सोलापूरला जा, पुण्याला जा, मुंबईला जा, सगळे इस्टिमेट कर, मंजुऱ्या घे, असलं येड्या येड्या माणसासारखं काम करायचं की दुनियाचा त्रास, उपाशी तपाशी जायचं, अवेळेस खाणं बिणं व्हायचं. आणि असल्या ह्याच्यातनं एवढी मेहनत करून एवढं सगळं आपल्याला प्राप्ती झाली. कुठल्या कॅबिनेट मंत्र्याच्या सुद्धा मतदारसंघात एवढे पैसे नाही, एवढे पैसे आपल्याला आले, एवढे साठवण तलाव आले, एवढे किटीवर. आता गोरवाट्याला बघा तुम्ही, तिथं दहा हजार एकर जमीन त्या वड्याच्या कडची दहा हजार एकर बारा म्हणून तुम्ही आता ते किटीवर आहेत ना चालू काम होत्या ती झाले ना, तुम्ही बघा दहा हजार एकर जमीन बारा महिने बागायत होणार. आता त्या दिवशी कळमवाडीला गेलो, सात आठशे एकर जमीन बारा महिने बागायत होणार आहे तिथली त्या साठवण तलावामुळे. उकडगावला गेलो होतो, ती साईड तर इतकी परफेक्ट आहे डोंगरातली, त्या उकडगावला जवळपास सात आठशे एकर, आगळगावची सात आठशे एकर त्या साठवण तलावाखाली. अशा सगळ्या तुमची इथं पण होणार आहे सगळीकडे. आता संगमनेर असेल, आता मालेगावला तुम्ही चक्कर मारा, म्हणजे जिथं जिथं आपण साठवण तलावाचे रुईला वगैरे प्रयोग केले तुम्ही तिथलं पांढरीचं म्हणा हे प्रमाण किती वाढलंय बघा. आणि ह्याला एवढाच पर्याय आहे आपल्याजवळ, दुसरा पर्याय नाही. आणि माझा त्या पाठीमागचा उद्देश होता, कुठली मौज मस्ती केली नाही, कुठं पिक्चरला नाही, कुठं जेवायला, कुठं हॉटेलमध्ये नाश्त्याला जात नाही मित्रांनो. मी कुठल्या आता त्यांना किती नाद आहेत आणि माझे काय नाद आहेत, सगळा पूर्व पश्चिम.
मी घरी जेवतो की कुठं जेवतोय बघा, मी देवळात जातो की तमाशाला जातोय, मी कुणाचा रुपयाच्या लपड्यात नाही, सगळ्या ऊसाचे पैसे बुडवतोय, शेअरचे पैसे बुडवतोय, बँकेचे पैसे बुडवतोय, मी कुणाचंच काय केलं नाही आयुष्यात. सर मी कुणा कुठल्या बँकेचं एनपीए मध्ये आयुष्यात नाही. माझ्या कुटुंबानं कधी दहा पैसे कुणाचे बुडवले ते एक एक आक्षेप दाखवा. मी सगळं सगळं सोडून मी माझ्या उद्योग व्यवसायाला जातो. म्हणजे नेमका आमच्याकडनं काय चुकलं हीच कळायला तयार नाही. आता बाहेर तर सगळे माझे मित्र हे कॅबिनेट मंत्रिमंडळ जवळपास सत्तर ऐंशी टक्के दोस्तच आहे, असंच करतात. साहेब सुद्धा म्हणले, अरे राजू भाऊ एवढा पायात भिंगरी घातलेला आमदार पडला म्हणले, आश्चर्यच वाटायला लागले मला, असं कसं काय झालं. म्हणजे सांगायचं तात्पर्य की कुठलीही चूक नसताना हा प्रकार आपल्या तालुक्यामध्ये घडला मित्रांनो, घडू दे. त्याच्याबद्दल मला म्हणजे स्वतःच्या मोठेपणा कमीपणाबद्दल मला काहीच वाटत नाही, पण तालुक्यामध्ये जी थोडा प्रॉब्लेम झालाय, आता मला सांगा, मी नाराज होऊन माझं मी जर जाऊ द्या म्हणलं असतं,
दहा वर्ष तालुका तो मागे गेला, दहा वर्ष तालुका मागे गेला आता नाही गेला.
नाही जाऊन देत नाही, काळजी करू नका, मी जाऊन पण देत नाही, काहीच होणार नाही, त्याची काय काळजी करू नका. थोडं आणखीन एक दोन चार महिने जाऊ द्या, दोन चार महिने झाले की काय काय घटना घडणार आहेत माझी मला माहित आहे पुढे भविष्यामध्ये जानेवारी ते मार्चच्या दरम्यान, त्यामुळे कुठली अडचण येणार नाही, काही नाही. फक्त एवढंच मी सगळ्याला हात जोडून विनंती करतो की ग्रामपंचायत ही ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद नगरपालिका ह्या निवडणुका मित्रांनो वेगळ्या आहेत, खासदारकी आणि आमदारकी ह्या दोन निवडणुका वेगळ्या आहेत. कारण सगळं जी समुद्र आहे ती विधानसभा आहे आणि लोकसभा आहे, तिथनं सगळं बजेट जर सुटलं तर आपण सगळं करू शकतो. आता ग्रामपंचायतीत तुमची ग्रामपंचायत तुमची आली काय ह्यांची आली, काय करणार आहोत तुम्ही? जर वरणच काय नाही आलं आपण काय करणार आहेत? त्याच्यामुळं या ठिकाणी सत्ता आपली असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जे काय थोडंफार झालं आता झालंय, सगळेजण म्हणायला लागलेत की भाऊ असं झालं असं झालं, मी पण फिरतोय, सगळी गावं पण फिरायला चालू आहेत, सगळ्या गल्ल्या फिरायला चालू आहेत. ऑफिसवर सुद्धा मी बार्शीत असल्यानंतर एक दिवस सुद्धा खड्या नाही, सकाळ सकाळ माझं माझं सव्वा नऊ ते अडीच वाजेपर्यंत मी ऑफिसवर आहे. कुणीही मनामध्ये आणू नका की भाऊ तिथं गेल्यानंतर काय नाराज आहेत का, झाला गेलं ती गंगेला मिळालं, झाला ते अपघात होता, तिथनं पुढं आपल्या तालुक्याच्या चांगल्या कामाकरता किंवा आपला तालुका चांगला होण्याच्या दृष्टिकोनातून ही गौडगाव परिसर सगळाच कसा आणखीन पण एक पाच पंचवीस साठ तालुका होऊन हिरवागार होईल, सगळ्या लेकराबाळाचं चांगलं कल्याण कसं होईल, सगळ्या आपल्या शेतकरी बांधवाचं उत्पन्न कसं वाढल. आता मी पप्पाला सुद्धा दोन चार स्वतःहून म्हणलं त्या कृषीच्या बाबतीमध्ये संस्थेचं काय करायचं करा, आणखीनही कुणाला काय करायचं असेल पुढे येऊन कुणाच्या डोक्यामध्ये आयडिया असेल कुठली मला सांगा ना, मी तुम्हाला तिथं कुठल्या शासनाच्या सबसिडी असतील, शासनाच्या काय सवलती आहेत, शासनाचं काय योगदान असेल, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणून पोहोचवायला तयार आहे. काय अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून आहेत, काय ओबीसी महामंडळाच्या माध्यमातून आहेत, कुठल्याही योजना त्या योजनेच्या माध्यमातून छोटे मोठे छोटे मोठे व्यवसाय जरी काय तरुणांना करायचे असले तरी त्यांनी पुढे यायला काय हरकत नाही. माझं मी त्या ठिकाणी बसलेलो असतो, सगळ्यांना सगळीच्या सगळी मदत होती.
गाड्या गाड्या पिंपळगावमधलं पाणी हिंगणी धरणात टाका, आमचं काय तरी करण्यात आलं.
उगा आता करतो कामाला, ते डाळे पिंपळगाव मध्ये पडतं, हिंगणीत नसते पडत. आणि अशा रीतीने आपण भविष्य काळामध्ये सुद्धा पाण्यावरती आणि एम I D C वरती चांगल्या पद्धतीने काम करू. सगळ्याच्या आता नाराजा सगळ्या झटका. फक्त एवढीच विनंती करतो की जी मागं घडलं एकामेकाची भांडणं मिटवण्यामध्ये जी धपका मला दिलाय तसा काय आता पुढे प्रयोग करू नका. मला काय मारामारी लागली तर कोणाला जेलमध्ये जायचंय, एकाला कोणाला तर पोलीस स्टेशन मध्ये बसायचं, एखाद्याला दवाखान्यात बसायचं. मला काय त्याच्यात माझा काय फायदा तोटा काय आहे का? जेलमध्ये कोण गेले त्यासाठी फोन करायचा, दवाखान्यात कोण असेल तर भेटायला जायचं, दोन्ही पण रोल करता येते. पण त्याच्यात ना आणखीन डबल नुकसान, एक तर अडचणीवर अडचणी द्यायला लागली, प्रपंचाचं नीट भागता भागा नाही, आणि परत ही नवीन डोक्याला खोराक करून कोणी सांगितलं. त्यापेक्षा आपलं सगळेजण सुखासमाधान राहावा. माझं मी कुठलीही जबाबदारी या ठिकाणी पार पाडायला तयार आहे. अजिबात माझ्या डोक्यामध्ये माझा पराभव झाला म्हणून मी काम करायचं नाही अशातला विषय नाही. मी प्रामाणिकपणानं हाडाचा कार्यकर्ता आहे. जी माझी पहिल्यापासूनची काम करण्याची पद्धत आहे तीच काम करण्याची पद्धत राहील. असं सगळ्याच गौडगावमध्ये माझ्या वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांना सगळ्याला मी शब्द देतो. आणि या ठिकाणी सगळ्यांनीच मी माझे आमदार असताना सुद्धा सन्मान केला त्याबद्दल सगळ्यांचं.